News fifteen लाईव्हचे संपादक संजय निराळे यांचा वाढदिवस उत्साहात करण्यात आला साजरा. आनंदी, मिलनसार, स्पष्ट वक्ता, समाजसेवेच्या भावनेने समृद्ध आणि तीक्ष्ण लेखणी अशा प्रतिभावान ज्येष्ठ पत्रकार संजय निराळे यांना अलीकडे वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी पत्रकारितेतीलच नव्हे तर राजकारण, सामाजिक क्षेत्रातील अनेक दिग्गज उपस्थित होते. मुंबईतील मानखुर्द येथील लल्लूभाई कॉम्प्लेक्समध्ये झालेल्या कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार संजय निराळे यांचे अभिनंदन करण्यासाठी लोकांची मोठी रांग लागली होती. त्यांचे अभिनंदन करणाऱ्यांमध्ये माजी नगरसेवकांचाही समावेश होता. सोबतच पत्रकार मोहम्मद कमर आलम शहा, अनिल पाटणकर, महादेव शिवगण, विठ्ठल लोकरे, श्रद्धाताई, प्रवीण कदम, लालाभाई, आनंद श्रीवास्तव, दीपक आढाव, सुधा श्रीवास्तव, अमीर खान, राजाराम जयस्वाल, वेदांत लालवानी, राजाराम उपाध्याय, मुनवर शेख, हिना खान, मोहम्मद इर्शाद शेख, संदीप वेताळे, आदित्य गायकवाड, अंकिता द्रवे, जितू मकवाना, मुजाहिद वेग, लखन सपकाळ, आनंद पांडे, सलीम शेख, सोनूभाई, साफिक खान आदी मान्यवर उपस्थित होते.
Sanjay ji, happy birthday to you. Sanjay ji, happy birthday to you. Sanjay ji, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you.